शेतकरी मित्रांनो, नमस्कार करतो आणि आपल्या व्हिडिओला या ठिकाणी सुरुवात करतो. शेतकरी मित्रांनो, आज मी ज्या प्लॉटमध्ये उभा आहे तो प्लॉट आहे तुरीचा. आणि सध्या जर बघितलं तर आपल्या तुरीच्या पिकाचं जे खताचं जे नियोजन आहे ते आता जवळपास दुसरा डोस या ठिकाणी आपल्याला द्यायचा आहे. पहिला डोस या ठिकाणी देऊन झालेला आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला या ठिकाणी दुसरा डोस खताचा द्यायचा आहे. तर याच्यासाठी मी तुम्हाला एकदम चांगलं खत या ठिकाणी सांगणार आहे. खत म्हणजे एवढं चांगलं आहे की सध्याच्या घडीला जर बघितलं तर या खताला तोडच नाही. शेतकरी मित्रांनो, जे खत मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे त्या खतामध्ये जवळपास 16 घटक आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात आणि 16 घटक घेऊन हे जे खत आहे ते आपल्या तुरीला एवढा चांगला रिझल्ट देतं की एकदम चांगला. आता आपण या ठिकाणी थोडी आपली तूर पाहणार आहोत, म्हणजे तुरी आपली या ठिकाणी कोणत्या अवस्थेत आहे. तुरीला जवळपास तसं जर बघितलं तर आता आपले सर्व शेतकऱ्यांची तूर 90 ते 100 दिवसाचे या ठिकाणी झालेले आहे आणि पहिले जे डोस होते ते डोस आपल्या या ठिकाणी देऊन झालेले आहे आणि आता दुसरा डोस आपल्याला या ठिकाणी तुरीचा करायचा आहे. तर एकदा तुरीची जे क्वालिटी आहे ते आपण या ठिकाणी बघू आणि त्याच्यानंतर तुरीला जो खताचा दुसरा डोस या ठिकाणी द्यायचा आहे तो कोणता द्यायचा आहे आणि मी जे खत तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे एवढं जबरदस्त खत आहे की तुम्ही हे खत आजपर्यंत बघितलंच नाही. चला एकदा तुरीचा प्लॉट या ठिकाणी बघून घेऊ आणि या तुरीच्या प्लॉटमध्ये आपली जे तूर आहे ती कशी आहे, याची क्वालिटी कशी आहे ती एकदा बघून घेऊ आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला पुढची माहिती या ठिकाणी देणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता जे तुरीचं जे आपलं पीक आहे ते जवळपास या ठिकाणी 90 ते 100 दिवसाच्या वरती गेलेलं आहे. शेतकरी मित्रांनो बघा, आता आपले जे तूर आहे ते आता काही दिवसाने हे तुरीचं जे रूपांतर आहे ते आपल्या कळ्यामध्ये होणार आहे आणि कळ्यामध्ये झाल्यानंतर कळी, फुलं आणि दाणा असं आपल्याला तुरीचं जे आता हळूहळू जे रूपांतर होणार आहे ते आपल्याला फुलामध्ये, कळीमध्ये आणि दाण्यामध्ये होणार आहे. तर याच्यासाठी आपल्याला या खताचा डोस देणं अत्यंत गरजेचं असतो. आता माझ्या डोक्याच्या वरती या ठिकाणी हे तूर गेलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा अवस्थेमध्ये मी तुम्हाला अत्यंत चांगलं खत या ठिकाणी सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी हायग्रो नावाचं खत आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे आणि या खताचे विशेष जर म्हटलं तर या खतामध्ये जवळपास 16 घटक आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात आणि मी तुम्हाला स्क्रीनवरती हे पूर्ण पॅकिंग या ठिकाणी दाखवत आहे. याच्यावरती पूर्ण लिहिलेलं आहे की या खतामध्ये नेमके कोणते घटक आहे ते तुम्ही सविस्तर वाचून घ्या. आणि खाली जो नंबर तुम्हाला या ठिकाणी दिसतोय, तुम्हाला खताची पूर्ण माहिती घ्यायची असेल, जसं की तुम्ही मला कुठूनही मागच्या व्हिडिओमध्ये कमेंट केल्या होत्या की सर हे खताची बॅग कुठं मिळेल, तर शेतकरी मित्रांनो तुम्ही या बॅगवरती जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती कॉल करून तुम्ही सर्व माहिती या ठिकाणी घेऊ शकता. तर हे खत जे आपण या ठिकाणी पाहतोय याच्यामध्ये या 16 घटकचा या ठिकाणी समावेश आहे, म्हणजे 16 घटक मिळून हे खत या ठिकाणी तयार केलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, याचा जो फायदा आहे, याचा फायदा असा आहे की आपली तुरीला जे बुरशी लागते, जे तुरीचे जे खालच्या जे मुळं असतात त्या एकदम या ठिकाणी बळकट बनवतं आणि आपल्या तुरीच्या मुळा एकदम बळकट झाल्याने आपल्याला तुरीवरती जे फुलं, जे कळ्या, जे दाणे येतात ते या ठिकाणी एकदम चांगले भरतात. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला याच्यासोबत जर रासायनिक जर खत घ्यायचं असेल तर ते तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. बघा, तुम्ही जर ह्या ॲग्रोसोबत जर तुम्हाला जर घ्यायचं जर असेल तर तुम्ही DAP म्हणा किंवा 10-26-26 हे तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर, नसेल घ्यायचं तर नाही घेतलं तरी चालतं. तर याचं जे किमान आहे, आपण या ठिकाणी ह्या खताचा जो डोस देणार आहोत तो एका एकरासाठी आपल्याला हे हायग्रो नावाचं खत आपल्याला या ठिकाणी एका एकरासाठी 25 किलोची बॅग या ठिकाणी घ्यायची आहे. शेतकरी मित्रांनो, ज्या वेळेस आपण हे खत आपल्या तुरीला देणार आहोत, तुरीला हे खत ज्या टायमाला आपण टाकणार आहोत त्या टायमाला आपलं हे खत कसं टाकायचं ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मित्रांनो, तुरीला खत टाकायच्या वेळेस आपले आता बघा, मी तुम्हाला तुरीच्या खोडाजवळ नेऊन तुम्हाला सर्व माहिती या ठिकाणी देतो आहे. तर बघा, आता आपलं हे जे तुरीचं खोड आहे, आता हे आपलं तुरीचं खोड या ठिकाणी बघा, आपला तुरीच्या खोडचं आपलं जवळपास 1 आणि 2. शेतकरी मित्रांनो, आपल्याला खत टाकायच्या वेळेस जवळपास 1 फुटाच्या अंतरावरती या ठिकाणी हे खत टाकायचं आहे. म्हणजे 1 फुटाच्या अंतरावरती आपला या ठिकाणी खत टाकायचा फायदा असा होणार आहे की आपले जे तुरीचं ज्या मुळ्या असतात त्या शक्यतो आता लांब गेलेल्या असतात. आणि हे बा, आपण आता जर समजा या ठिकाणी जर खत टाकलं, ह्या खोडावरती जर आपण खत टाकलं तर आपल्या ह्या खोडावरती जे खत आपण टाकू ते आपल्या या ठिकाणी शक्यतो जास्त कामात पडत नाही, कारण तुरीच्या ज्या मुळ्या असतात त्या इथपर्यंत लांबून गेलेल्या असतात. अशा इथपर्यंत या तुरीच्या मुळ्या लांबून गेलेल्या असतात. तर अशा अवस्थेमध्ये आपल्याला जे खत आहे ते जवळपास 1 ते 1.5 बिल्लाच्या अंतरावरती आपल्याला खत टाकायचं आहे. की ते खत टाकण्याच्या वेळेस आपल्याला हे जे आपली तुरीची जे जागा असते ते अशी आपल्याला ही या ठिकाणी पूर्ण उकरून घ्यावं लागेल. अशी ही जागा आपण या ठिकाणी उकरून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला या ठिकाणी खत टाकून ते खत आपल्याला या ठिकाणी बुजून द्यायचं आहे. म्हणजे आपल्याला तुरीचं खत टाकताना हे खत आपल्याला झाकून टाकायचं आहे, जेणेकरून आपल्या खतामध्ये जे काही घटक असतात, जे काही पावर असते ते या ठिकाणी हवेने उडून जात नाही. म्हणजे आपल्या तुरीला एकदम चांगला रिझल्ट या ठिकाणी बघायला मिळतो. मित्रांनो, झाकून खत टाकायचा आपल्याला या ठिकाणी अतिशय चांगला फायदा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला तुरीला खत कसं टाकतात याची सर्व माहिती या ठिकाणी दिलेली आहे. तर सर्व माहिती तुम्हाला कळून गेली असेल की तुरीला खत किती अंतरावरती टाकायचं आणि कसं टाकायचं. आणि आता जे मी तुम्हाला तुरीचे जे खताची जे हायग्रोचे जे बॅग सांगितले होते ते बॅग आहे 25 किलोची आणि त्याच्यासोबत तुम्ही DAP घ्या किंवा 10-26-26 घ्या, तुमच्या हिशोबाने तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. जर तसं जर बघितलं तर आता मी माझ्या प्लॉटमध्ये नुसतं ते हे खत दिलेलं आहे, म्हणजे जवळपास 2 ते 3 दिवस झाले हे खत मला या ठिकाणी देऊन झालेलं आहे. तर मी एका एकरामध्ये जवळपास एक बॅग 10-26-26 आणि 25 किलोची हायग्रो अशा मी 2 बॅगा या ठिकाणी दिलेल्या आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या शेतामध्ये तुमच्या प्लॉटमध्ये जे तुरीची जे क्वालिटी आहे ते त्या हिशोबाने तुम्ही या ठिकाणी खत देऊ शकता. आणि शक्यतो आपण हे जर स्पेशल जर हायग्रो जरी टाकलं तरी अत्यंत चांगलं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी माहिती तुम्हाला सर्व समजली असेल आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून ठेवा आणि शेअर करा, जेणेकरून ही माहिती सर्व शेतकरी बांधवापर्यंत पोहोचायला पाहिजे. तर चला या ठिकाणी व्हिडिओ थांबवतो. धन्यवाद.